नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत की एस सी आर टी म्हणजेच एस सी आर टीचे आपण पहिलं सर्वात स्काप या जे शाळेच्या रजिस्ट्रेशन संदर्भात आपण व्हिडिओ पाहिलेला आहे. त्यानंतर शाळेची रजिस्ट्रेशन कसं करायचं या संदर्भात आतापर्यंत माहिती, पण यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज माहिती पाहणार आहोत की मानक जे आहेत की स्टँडर्ड जे आहेत ते स्टँडर्ड भरताना कशा प्रकारे कोणत्या प्रकारची माहिती भरताना कशा प्रकारे काळजी घ्यायची, कशा प्रकारे गुगल ड्राईव्हची लिंक आपणास कॉपी करून या ठिकाणी पेस्ट करायची या संदर्भातल्या आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल माहिती पाहणार, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा. सर्वप्रथम आपणास काय करायचे, कोणत्या ब्राउझरमध्ये जायचं, नंतर M double A dot A C dot in अशा प्रकारे आपण टाईप केल्यानंतर एस सी आर टी म्हणजेच राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे ही एक वेबसाईट आपल्या समोर ओपन होते. अशा प्रकारचं आपल्या समोर एक इंटरफेसचं पेज येतं. त्यानंतर आपण काही थोडंसं स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की एक स्वतंत्र या ठिकाणी टॅब देण्यात आलेला आहे, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजे स्काप. तर या ठिकाणी आपणास या ठिकाणी खाली एक टॅब दिसते ओपन. या ओपन वरती आपण ज्यावेळेस क्लिक करतो त्यावेळेस अशा प्रकारे आपल्या समोर नवीन एक पेज ओपन होतं. त्यामध्ये शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजे school quality assessment and assurance framework म्हणजे स्काप अशा प्रकारची माहिती दिसते. त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की स्कापचे जे काही मार्गदर्शक शासन निर्णय, परिपत्रक, सूचना आणि मार्गदर्शन पुस्तिका आहे ती या ठिकाणी आपणास पूर्ण या चार्टमध्ये दिसत आहे, तक्त्यामध्ये दिसत आहे. त्यानंतर मार्गदर्शन व्हिडिओ दिलेले आहेत, स्वयंमूल्यांकनासाठी या ठिकाणी लिंक देण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण संदर्भ साहित्य आणि आपलं प्रति या ठिकाणी आपण स्वयंमूल्यांकनासाठी लिंक जी आहे जी या ठिकाणी आहे हे पाहू शकतो आपण. यावरती आपण या ठिकाणी क्लिक करणार आहोत आणि ज्यावेळेस आपण यावरती क्लिक करतो तर तर जेव्हा या ठिकाणी आपण स्वयंमूल्यांकनासाठी लिंक म्हणजे यावरती क्लिक केल्यानंतर आपल्या समोर अशा प्रकारचं एक पेज ओपन होतं ग्रीन वालं, अशा प्रकारे काही इंटरफेस दिसतोय. यामध्ये लॉग इन आहे. लॉग इन जर तुमच्याकडे खातं असेल तर बटन दाबा, खाते तयार करा आणि लॉग इन. या ठिकाणी आपण ऑलरेडी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये खातं कसं तयार करायचं किंवा अकाउंट कसं क्रिएट करायचं या संदर्भातली माहिती पाहिलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू राईट साईडला एक टॅब देण्यात आलेली भाषेची, या ठिकाणी भाषा आपण मराठी किंवा इंग्लिश अशा प्रकारे करू शकतो. तर या ठिकाणी खाता आपण कसं तयार करायचं या संदर्भातला आपला व्हिडिओ ऑलरेडी आपण क्रिएट केला, त्याच्यातून आपण कसं अकाउंट क्रिएट करायचं ते पाहू शकता. या ठिकाणी आपण डायरेक्टली जाणार लॉग इन वरती. आता लॉग इन वर गेल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की कृपया तुमचा युजर नेम आणि पासवर्ड जो काही लिहून ठेवला आपल्याला माहित आहे तो या ठिकाणी नोंदवायचा आहे. तर या ठिकाणी मी त्यासाठी आपलं लॉग इन करत आहे.
तर अशा प्रकारे आपण ज्यावेळेस लॉग इन करून येतो त्यावेळेस आपल्यासमोर आपलं शाळेचं नाव, युडाईस क्रमांक, जिल्हा, तालुका आणि केंद्र जे काय असेल ते आपण दिसेल. या ठिकाणी शाळा जर बदलायची असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्या संदर्भातला या चेंज करू शकतो आपण किंवा या ठिकाणी पाहू शकतो पूर्ण सबमिशन आपला प्रतिसाद पूर्ण करा. यानंतर खाली आपण थोडंसं स्क्रोल केल्यानंतर आपणास सर्व मानके या ठिकाणी दिसत आहेत. तर मानके या ठिकाणी आपण सर्वात पहिल्यांदा प्रात्यक्षिकासाठी एक मानक क्रमांक एक असं आपण निवडूयात. तर या ठिकाणी ज्यावेळेस आपण मानक क्रमांक एक वर जातो त्यावेळेस अशा प्रकारे आपलं एक प्रथम आपण स्तर निवडावा, त्यानंतर गुगल ड्राईव्हची लिंक पेस्ट कराव्या, सबमिट बटन ओपन होईल. जर लागू नये हा पर्याय निवडला तर असेल तर गुगल ड्राईव्हची लिंक पेस्ट करण्याची आवश्यकता नाही, सबमिट बटन ओपन होईल. हा पर्याय काही मानकांसाठी उपलब्ध आहे. आता पहिलं जे मानकमध्ये एक पॉईंट एक पॉईंट एक आहे तो काय आहे, तर मुख्याध्यापक आणि शिक्षक अभ्यासक्रमाशी निगडीत दस्तावेज आणि N C R T, S C R T यांनी प्रकाशित केलेल्या संदर्भ साहित्याशी परिचित आहेत. आणि त्याचा स्तर कोणता दिला आहे तर पाहू शकतो एक पॉईंट एक मुख्याध्यापक आणि शिक्षक यांना एन ई पी म्हणजे नॅशनल नॅशनल एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस, N C F S C एफच्या मुख्य शिफारशी व अध्ययन निष्पत्ती माहीत आहे. त्यानंतर शाळा एन ई पी दोन हजार वीस S C F N C F वर शिक्षकांसाठी चर्चासत्र उद्बोधन वर्गाचे आयोजन करते. त्यानंतर तीन या ठिकाणी मुख्याध्यापक आणि शिक्षक पाठ नियोजन करताना N C F, S C F आणि एन ई पी दोन हजार वीसच्या शिफारशी व अध्ययन निष्पत्ती विचारात घेतात. तसंच विद्यार्थ्यांचे संपादनुक आणि त्यांच्या गरजेनुसार पाठ नियोजन आणि अध्यापनासह वर्गातील कृती कार्यक्रमाचं निरीक्षण नियमितपणे केलं जातं. हा स्तर क्रमांक तीन. त्यानंतर स्तर चौथा चार पॉईंट एक आहे, एन ई पी दोन हजार वीस आणि N C N C F S C F नुसार विद्यार्थ्यांच्या शिक्षण आणि विकासाच्या दृष्टीने त्यांची परिणामकारकता पाहण्यासाठी मुख्याध्यापक शिक्षक अध्यापन पद्धतीशी संबंधित नियमित विश्लेषण करतात. अशा प्रकारे चार या ठिकाणी स्तर दिलेले आहेत. त्यानंतर खाली पुरावे उपरोक्त निवडलेल्या पर्यायाचे समाधान करणारी व शाळेत उपलब्ध असणारी कागदपत्रे दस्तावेज केवळ मानकांसाठी सर्व कागदपत्रे दस्तावेज एकाच पी डी एफ मध्ये पी डी एफ फाईलमध्ये घेऊन ती फाईल मार्गदर्शक सूचनेनुसार कागदपत्रे व दस्तावेज गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची फाईल या ठिकाणी गुगल ड्राईव्हची येथे नोंदवायची. आता अशा प्रकारे पाहू शकतो. तर या ठिकाणी मी हा स्तर तीन हा ऑप्शन निवडलेला आहे. तर या ठिकाणी आपणास जी काय गुगलची जी गुगल ड्राईव्हची जी लिंक आहे ती आपणास या ठिकाणी पेस्ट करायची. तर ती कशी पेस्ट करायची ते आपण पाहूयात. तर या ठिकाणी पाहू शकतो आपण आपल्या गुगल ड्राईव्ह मध्ये आल्यानंतर या ठिकाणी ऑलरेडी मी या ठिकाणी SQAAF S Q S Q double A F या नावाने एक फोल्डर तयार केलेला आहे. त्या फोल्डरवरती आपण या ठिकाणी जाणार आहोत. या फोल्डरवरती क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकतो मानकानुसार या ठिकाणी मी काही या ठिकाणी फाईल्स ज्या आहेत ते फाईल्स या ठिकाणी ऑलरेडी माझे काही पुरावे असतील, दस्तावेज, पी डी एफ, व्हिडिओ किंवा जे काय ते या ठिकाणी अपलोड केलेलं आहे. तर या ठिकाणी आपणास अपलोड करताना या कशा प्रकारे लिंक कॉपी पेस्ट करायची ते संदर्भात पाहूया. आता ज्या राईट साईडला जे तीन डॉट दिसतात त्या तीन डॉटवर गेल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो एक जेव्हा आपण लिंक कॉपी करणार तर त्यासाठी आपण असे तीन डॉट वरती क्लिक करायचे. तीन डॉट वरती क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकतो या ठिकाणी मॅनेज ऍक्सेस वरती जाणार आहोत. त्यानंतर जे काय ओनर असेल ते ओनर म्हणजे ज्या गुगल ड्राईव्ह आपण माहिती भरणार आहोत त्यांचा मेल I D दिसणार आहे. या ठिकाणी जनरल ऍक्सेस जो आहे तो या, या ठिकाणी रिस्ट्रिक्टेड दिसतोय. त्यास आपण काय करणार आहोत तर या ठिकाणी रिस्ट्रिक्टेड म्हणजेच फक्त ज्यांना आपण ऍड करणार आहोत तेच लोक या ठिकाणी लिंकची माहिती पाहू शकतात. पण या ठिकाणी any one with the link अशा प्रकारे आपण सेटिंग्स चेंज करणार आहोत. अशा प्रकारे सेटिंग चेंज केल्यानंतर या ठिकाणी राईट साईडला वरती कॉर्नरमध्ये लिंकचं एक सिम्बॉल दिसतो, तो लिंक वरती आपण जाणार आहोत. लिंक कॉपी अशा प्रकारे झालेली आहे आपली. किंवा या ठिकाणी आपण बॅक येऊन या ठिकाणी पाहू शकतो की कॉपी लिंक या ठिकाणावर आपण कॉपी लिंक करून या ठिकाणी आपण पुन्हा आपल्या वेब तर मित्रांनो अशा प्रकारे आपण गुगल ड्राईव्ह मधून आपली जी मान क्रमांक एक ची जी गुगल ड्राईव्हची लिंक होती ती लिंक या ठिकाणी कॉपी केलेली आहे. तर या ठिकाणी आपण जे काही मानक निवडलेले आहे त्याच्याशी संबंधित जे काही पुरावे आपल्याकडे आहे ते पुरावे या ठिकाणी आपण या लिंकमध्ये या ठिकाणी आपण त्याची लिंक या ठिकाणी केली आहे. त्यानंतर आपण त्याला सबमिट करणार आहोत. सबमिट केल्यानंतर आपण पाहू शकतो जी आपण माहिती भरली ते मानक आपल्या समोर या ठिकाणी पाहू शकतो की ब्लू कलर म्हणजे निळ्या कलरमध्ये दिसत आहे. तसंच याप्रमाणे आपण एक अजून एक उदाहरणा उदाहरणाखातर पाहूयात. तर त्यामध्ये आपण पाहिलं की माध्यमिक शाळेतील माध्यमिक शाळा जे काय आहे माध्य शाळा माध्यमिक स्तरावरील विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी विषयांच्या निवडीचे स्वातंत्र्य देते. तर त्या संदर्भात माध्यमिक शाळातील अभ्यासक्रम विषयांच्या निवडीचे स्वातंत्र्य स्तर एक. दोन पॉईंट एक शाळेतील किमान पंचवीस टक्के विद्यार्थी शाळेत उपलब्ध असलेल्या लवचिक अभ्यासक्रमातून आपल्या निवडीचा अभ्यासक्रम निवडतात. स्तर दोन. स्तर तीन मध्ये तीन पॉईंट एक आपल्या शा शाळेतील किमान पन्नास टक्के विद्यार्थी शाळेत उपलब्ध असलेल्या लवचिक अभ्यासक्रमातून आपल्या आवडीचा अभ्यासक्रम निवडतात. तीन पॉईंट दोन शाळे शाळा विद्यार्थ्यांना ऑफलाईन, ऑनलाईन आणि मिश्रित पद्धतीद्वारे शिकण्याची संधी देते. हा स्तर तीन झाला. आणि स्तर चार आहे चार पॉईंट एक शाळेतील शंभर टक्के विद्यार्थी शाळेत उपलब्ध असलेल्या लवचिक अभ्यासक्रमात आपल्या आवडीचा अभ्यासक्रम निवडतात. चार पॉईंट दोन माध्यमिक स्तरावर विद्यार्थ्यांना अत्याधुनिक कौशल्य म्हणून विषय म्हणून दिली जातात. स्तर चार आणि त्यानंतर हे लागू नाही. अशा प्रकारे माझी शाळा ही प्रायमरी असल्यामुळे या ठिकाणी मी जो आहे तो स्तर लागू नाही हा केल्यामुळे या ठिकाणी आपण पाहू शकतो की गुगल ड्राईव्ह लिंक पेस्ट करण्याचे या ठिकाणी विशेष येत नाही. ज्या ठिकाणी ज्या मानकांना आपण लागू नये असा ऑप्शन निवडला त्या ठिकाणी गुगल जी लिंक आहे ती लिंक आपणास देण्याची आवश्यकता नाही. तर या ठिकाणी अशा प्रकारे आपण त्यांना हे करू शकतो. त्यानंतर सबमिट करू शकतो. ज्यावेळेस सबमिट करू त्यावेळेस आपण पाहू शकतो जी आपण मा मानक क्रमांक आणि मानक क्रमांक चार प्रात्यक्षिकासाठी डेमोसाठी आपण माहिती भरून दाखवली ती ब्लू कलरमध्ये आणि जे बाकी आहेत आपले मानके ते पिवळ्या कलर म्हणजे येलो कलरमध्ये दिसत आहेत. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की या ठिकाणी राईट साईडला खालच्या पूर्ण सबमिशन किंवा आपला प्रतिसाद पूर्ण करा अशावर एक ज्यावेळेस आपण क्लिक करतो, ज्यावेळेस आपली पूर्ण माहिती भरून होईल एकशे अठ्ठावीस मानके, त्यावेळेस अशा प्रकारे आपण ज्यावेळेस पूर्ण आपला प्रतिसाद नोंदवायला जातोय म्हणजे सबमिशन करणार त्यासमोर त्यावेळेस आपल्या समोर एक हमीपत्र येतं. त्यामध्ये वरील शाळेशी संबंधित सर्व मानके मी काळजीपूर्वक वाचली असून प्रत्येक मानकासाठी व मुद्द्यासाठी आमच्या शाळेसाठी लागू असणाऱ्या होणाऱ्या आवश्यक वर्णन व विधानाची निवड केलेली आहे. निवडलेली वर्णन व विधाने शाळेची वस्तुस्थिती दर्शवणारी असून निवडलेली वर्णन विधानाशी संबंधित सर्व पुरावे शाळेत उपलब्ध आहेत. बाह्य मूल्यांकन व अशासकीय स्वयंसेवी संस्था म्हणजे एन जी ओ मार्फत केल्या जाणाऱ्या त्रयस्थ मूल्यांकनाच्या वेळी दर्शवण्यात आलेल्या वर्णन व विधानाशी संबंधित सर्व पुरावे उपलब्ध करून देण्याची जबाबदारी माझी आहे. तसेच नमूद करण्यात आलेली सर्व माहिती आमच्या उपलब्ध कागदपत्रानुसार व दस्तावेज खरी व वास्तव दर्शवणारे आहे. याची माहिती खोटी आढळल्यास याची जबाब माझी जबाबदारी असेल. तसंच याकरिता सोबत हमीपत्र हे मी हमीपत्र आहे ती देत आहे. अशा प्रकारचं एक हमीपत्र या ठिकाणी चेकबॉक्स दिसतो, तो चेकबॉक्सवर क्लिक करून आपण देऊ शकतो. परंतु याच्यावरून या गोष्टी या जी स्काफ माहिती ती भरायची, त्यामध्ये खूप काळजीपूर्वक आणि बारकाईने ही माहिती आपणास भरायची. त्यासाठी गुगल ड्राईव्हवर जे काही पुरावे असतील ते पुरावे अगोदर मानकांनुसार त्यांचा अभ्यास करून जे आपल्याला लागू होत तर तो व्यवस्थित निवडून त्याच्याशी संबंधित जे काही कागदपत्र असतील, पुरावे असतील ते गुगल ड्राईव्हला अपलोड करून मग त्याची लिंक या ठिकाणी पेस्ट करायची. आणि अशा प्रकारे प्रतिसाद नोंदवलेले मानके या ठिकाणी दिसत आहेत. आपण दोन प्रत दोनच फक्त मानकांचा प्रतिसाद नोंदवला होता आणि यानंतर न नोंदवलेली मानकं या ठिकाणी बाकीचे आपणास दिसत आहेत. आता या ठिकाणी नंतर ज्यावेळेस आपले पूर्ण एकशे अठ्ठावीस मानके व्यवस्थित पूर्ण भरून होतील त्यानंतर आपण या ठिकाणी सगळ्यात शेवटी पाहू शकतो की पूर्ण सबमिशन किंवा आपले प्रतिसाद पूर्ण करा म्हणजेच फायनल सबमिशन ज्यावेळेस असेल आपलं तर त्यावेळेस आपण या जे काही आहे ते सबमिट केल्यानंतर आपणास बाकीची जी माहिती ती आपली व्यवस्थित पूर्ण होणार आहे. परंतु मित्रांनो एक आपणास विनंती करेल की जी काही माहिती आहे ती माहिती भरताना व्यवस्थित आणि काळजीपूर्वक भरावी, जेणेकरून जे काही आपण पुरावे देणार आहोत ते पुराव्याची लिंक देणार त्याची एक कॉपी आपल्या शाळेमध्ये अवश्य ठेवा. अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे मानकांची माहिती कशी भरायची, गुगल ड्राईव्हला लिंक कशा प्रकारे पेस्ट करायची, जी लिंक आहे ती कशी पेस्ट करायची, स्तर कसा निवडायचा किंवा काय करायचं त्या संदर्भात आपण डिटेलमध्ये लाईव्ह डेमोसह माहिती पाहिली. अशा प्रकारे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.